व्यक्तीने ना कायम सकारात्मक विचार केला पाहिजे. आता सकारात्मक विचार म्हणजे काय, फक्त आनंदी राहणं नाही, तर कठीण परिस्थिती ज्यावेळी आपल्यावर येते, किती आयुष्यात आपल्या समस्या येतात, तर ही परिस्थिती मी सुधारू शकतो, यातून मी बाहेर पडू शकतो, असा जो आपण विचार करतो ना, तो सकारात्मक विचार. त्या सकारात्मक विचारामुळे होतं काय की आपल्या आरोग्यावर चांगला परिणाम होतो, आपलं हृदय निरोगी राहतं, आपला चेहरा हसरा राहतो. आणि हसरा चेहरा आणि सकारात्मक विचार या दोन गोष्टीमुळे लोक जास्त अट्रॅक्ट होतात. त्यामुळं आपले कौटुंबिक, सामाजिक सगळी नातीही खूप दृढ होतात. त्यामुळं भूतकाळातले ज्या काही चुका केलेत आणि भविष्यातील जे काही चिंता आहे ते सोडून वर्तमान काळात जे काही आहे ते बघणे आणि ते आयुष्य जगणे. आयुष्यात काय असतं, सगळ्याच गोष्टी आपल्याला मिळत नाहीत. जे मिळालं नाही आहे त्याचं दुःख कशाला करायचं? जे आत्ता आहे त्यावर समाधान मानायचं. हेच तर आयुष्य आहे. आणि असं आयुष्य जर जगायचं असेल आणि यश मिळवायचं असेल तर सकारात्मकच विचार ठेवले पाहिजेत, म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंग. पटलं ना?